राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता दुपारचा टाईम आहे आणि मग शेळ्या सोडल्या तर आलोय रानामध्ये. आज ऊनही थोडा कमी आहे, वातावरण भरपूर ढगाळ आहे, म्हणजे पावसाचा अंदाज सांगितलाय पण पाऊस काही नाही मित्रांनो, पण वातावरण भरपूर ढगाळ आहे. तर चला आता आपण आलोय रानामध्ये शेळ्यांक. मग आता झाडाली भरपूर पालवी फुटले, शेळी आता खायला झालाय कसा आहे, मग त्याच्यामुळे आता शेळ्यांचा आहे थोडासा कसा आहे पोट भरत आहे मित्रांनो. तर चला आता शेळ्या पुढे गेलं तर आपण आहे ना पुढे जाणार आहे ती.
ह्या इकडं आल्या त्या पा शेळ्या ह्या झाडांमध्ये, आणि ह्या झाडाली पा पाला एकदम हिरवागार मस्त कवळा कवळा पाला फुटलाय. आता चैत्र महिना ना मित्रांनो, मग चैत्र महिन्यामध्ये झाडाली पालवी फुटत येईस. आणि आता आम्हाला चार पाच दिवस झालं मस्त पाऊस झाला होता, गारपीट झाली होती थोडीशी, मग त्याच्यामुळं मग मस्त आणखीन हिरवागार पाला फुटलाय झाडाली. ह्या तामटाचं झाड आहे, ह्या गावाकडला तामटाचं झाड म्हणजे याला काटं राहत, ह्या मोठा झाड राहत आहे. आळीव फुटलं ते पा, काय आळू आली तर मग फळा लागल्या ती, आता याला नाही लागली काहीच फळा, ते आता पिकतीलच एवढ्या सात आठ दिवसामध्ये. ह्या आळवाचा पाला शेळ्या खात्यात, ते मला वाटत आहे हातानाच खुडायचो ग या पा, हात पुरतोय मग हातानाच खुडून घालू. इकडे मायापाशी एकच शेळी आहे पा, तिलाच घालू, कारण बाकी शेळ्या गेल्यात खालच्या साईडना तिकडं चरायला. हे पा कशी मस्त गप्पा गप्पा आळवाचा पाला खाते ही शेळी. आणि इकडे खालच्या साईडला बाबळींची झाडं आहे ती काही ते फुटल्यात मस्त. आणि इकडं ह्या पाया खालून इकडं पाट जातोय ना असा खाली शेतीला लिफ्टचा पाणी जात आहे ना, त्या पाटाला मस्त पाला गव्हात पाला काही झाडाला फुटलाय, तिकडे शेळ्या नादावल्यात. आणि आता काय झालं मित्रांनो, मी शेळ्या दोन ओपून टाकल्या, आता शेळ्या थोड्याच राहिल्यात माझ्याजवळ, चार पाच शेळ्या राहिल्या ती. शेळ्या विकायचं कारण असं आहे मित्रांनो का आता चार महिन्याचा पावसाळा पुढे येईल का नाही, मग आपल्याला शेतीसाठी खत काही मजुरीसाठी पैसा ह्या त्या लागतोयच. मग त्याच्यामुळं आता म्या दोन शेळ्या मध्येच ओपल्या आता. आणि मग इकडं पुढं आता शेळ्या चरत चरत अशा पुढं आपल्याला न्यायच्या ती. आणि इकडं पुढं पुढच्या साईडला माळ रान आहे एकदम, इकडे मस्त असा गावात हिरवागार झाला आहे. आणि ह्या मोठा पिपरीचा झाड आहे पा. आता काय भागात पिपर नाही राहत, आमच्या भागात आहे पिपरीची झाड आहे. आणि ह्या पिपरीचा झाड आहे. इकडं वरच्या साईडला त्या बावा पा, मी मागं फुलं आणली होती बाव्याची भाजी करायला, तो बावा फुटला ह्या पा इकडं, त्यालाही फुलं मस्त लागलं ह्या पा इकडं. आणि हा बावा आहे ना मित्रांनो, उन्हाचीच याला फुलं लागत होती.
शेंगा बिंगा ह्या वातावरणातला मस्त एकदम सावली, झाडाखाली बसायला थंडगार सावली. उन्हाची जर बसायला आलं ना मित्रांनो एकदम मस्त थंडगार सावली होती. आणि इकडं पुढं असा माळ रान आहे पूर्ण. इकडं मागच्या साईडला झाडात, पुढच्या साईडला थोडी कमी आहे ती. आभाळामध्ये पा किती ढग आहेत. असा पाऊस या जोग झालाय. ऊन येतोय गटकीत गटकीत सावली येतेच. आणि आता आपण एका आंब्याच्या झाडाजवळ आलो इकडे खाली जुऱ्यामध्ये, त्याला आंबा येते, मस्त आंबा लागलं त्यालाही. काही झाडाला नाही आंबा लागलं पण याला लागलं मित्रांनो पा. तर आंबा म्हणला ना मित्रांनो आंबा तर तोंडाला पाणी येत नाही. चला एक आंबा पाडू आपण खायला. सगळ्यांना आंबा पाडला हा पा एक आपण. मग आता तो मस्त दगड फोडून खाऊ. आंबा अजून कवळच आहेत, एवढं काय बाजलं नाही त्यात कोई. चला आता आहे ना फोडून खाऊ आपण. तोंडाला पाणी येतं का नाही मित्रांनो. आणि या खालच्या वावरामध्ये पा इकडं एकदम हिरवागार शेळी खाया भेटलाय. पाऊस झाला होता ना आता मित्रांनो, मग त्याच्यामुळे पा हे एक वावरामध्ये त्याच्या खालच्या वावरामध्ये एकदम शेळीले असा मस्त हिरवागार आपल्या गवत भेटलाय पा खायला.
चला दोस्तानो, आता एक आंबा भेटला ना आपल्याला, हा आपण पाडल्या झाडावरून, मग मस्तपैकी आता दगड फोडू आणि खाऊ.
आता या दगडाला हे पहा आपण आंबा फोडला, दोन खापा केल्या ती. आता आपण खाऊ. त्या कच्चा आंबा काय जास्त खावत नाही मित्रांनो, पण एक आवड राहते. आता ह्या बाजून खापा केल्यात मस्त. आता खायला सुरुवात करू आपण.
मित्रांनो आंबटच लागतोय, कारण आंबा हा आंबटच राहतोय, तो जेव्हा पिकल ना तेव्हाच गोड लागतोय. आता हा कच्चा म्हणजे आंबटच लागणार ना. ज्या टायमाला आम्ही बारीक बारीक होतो ना, अशी बारीक बारीक जनावरं खायचो ना, तेव्हा मिठाई सांगा आणायचो मस्तपैकी. मग असा आंबा पाडायचो आणि खायचो. आणि आंबा पिकायच्या सीझनला मस्तपैकी मग आंब्याखाली साका पडायच्या, मग साका म्हणजे पिकेल आंबा. ते आता तो दिवस पुढे आहेत मित्रांनो अजून, पण आता सध्या कच्चंच आंबा आहेत अजून कवळे, ते आता पिकायला सुरुवात होईलच पुढच्या महिन्यापासून. तर मग मित्रांनो आंबा खायचा आनंद लुटतोय. हिलाही म्हणजे जुनी आठवण मित्रांनो, कसा लहानपणी आम्ही ह्या खायचो आणि आता मोठ्यापणी शेवटी कोणालाही पण खाऊशी वाटेल मित्रांनो आंबा. चला आता आंबा खाऊ आपण. आणि मग हाय शेळ्या नाजवल्यात मस्तपैकी.
आणि मग इकडं सावलीला बसलोय आणि शेळ्या आहेत पुढं नादावल्या ती. आणि हा वर झुर आहे ना सरसकट वर तिकडं वर जायची आपली निघत निघत तिकडे वर आपल्या वस्ती आहे ती. आणि इकडल्या साईडला पूर्ण खडक आहे पा.
मी दाखवतो आपल्याला पूर्ण खडक या साईडला असा आणि जसं ना खाली असा उतरत यायला लागत आहे. आणि आता आभाळ एकदम निखारून गेला आहे, म्हणजे एकदम स्वच्छ झाला आहे. आणि आपण शेळ्या चारतोय ना त्या खालच्या साईडला बाजऱ्या त्या पा लिफ्टचा पाणी येत आहे. इकडं खाली स पूर्ण जुड्याला अशा बाजऱ्या पेरल्यात लोकांनी. इकडं खाली धरण आहे, असा खाली या जुड्यानं गेला का मग इकडं धरण आहे खाली. ते मी आपल्याला बऱ्याच वेळ दाखवला होता. त्या साईडनं आता झाडा फुटल्या थोडीशी, फॉरेस्ट आहे त्या साईडनं. आता आपल्या शेळ्या निघाल्यात वर. आता बऱ्याच टाईम इथं खाला शेळ्यांनी, मग आपला टाईम होत आला का शेळ्या आपल्या पाच वाजला का वर निघत निघत अशा जात्या ती. मग वर पाणी आहे ना एक विहिरीत, तिकडे जायची आपल्याला पाणी पाण्याला. शेळ्या पाणी झाल्यात ना, इकडं खाली गेलो होतो आपण, हे पहा इकडं खाली. आता ह्या दसम्या दाखवला त्या दसानावर घाटाना असा वर चढत जायची आपल्याला. इकडं वर विहीर आहे ना, तिकडे जायचे. आता हे पहा समोर विहीर, वर एवढा जर चढून गेला का माळात वर विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे. आपण त्या विहिरीजवळ चालू आहे आता. शेळ्या आल्या तिला पाणी प्यायला. मी एकदम जवळ जाऊन आपल्याला दाखवतो विहीर. ती मी बरेच टाईम दाखवली होती आपल्याला, पण मग आपला वापर नेहमी ह्या राहणार राहतोय ना. आता विहिरीमध्ये काही बादली काही टोप बीप गरज नाही त्याची काही. शेळ्या आतमध्ये उतरून पाणी पितात त्या पहा. ह्या बकरा गेल्याच बारीक बारीक त्या पहा पाणी प्यायला. आणि ह्या विहिरीच्या शेजारून आहे ना एकदम हिरवागार गावात फुटलाय असा, शेळी मस्त चरायला झाला याडानी. आणि त्या समोर पहा विहिरीला पाझर आहेत ते तिकडून, त्या वर लिफ्टाला पाणी आलं का त्या मुरत आहे आणि त्या इथं निघाय येत आहे मित्रांनो. आता पाणी बिणी पिऊन आपल्या शेळ्यावर मैदानात आलं वर. ह्या आंब्याचं झाड आहे, हिच्या झाडाखाली सावलीला मी थोडा बसलोय. सावलीला म्हणजे मित्रांनो पार चार पाच वाजेपर्यंत ऊन लागतोय, कारण या वर्षी उन्हाळा असले कडक आहे, चार पाच वाजेपर्यंत ऊन लागतोय. आणि म्हणजे आता इथे शेळ्या थोड्या चरतात ना आपल्या येण्यानी पाठ आहे, मग हिरवागार आहे पा. इकडे काय वस्त्याच राहणार म्हणजे आमच्या त्या साईडला वस्त्या दिसतात त्या पा. ह्यावर एकदम मैदान आहे असा माळ. मग आता शेळ्या चारीत चारीत आता आपली वर निघत जायची आपल्या घराक. तिकडे एक म्हैस चरते पा, ती दिसते. आता वर आपण पार आपल्या वस्त्यात आलोय. आता साडेपाच वाजले ती, मग आपण निघत निघत आता आपल्या शेळ्या चालत घराक आहे पा.
शेळ्यांचा टाईम झाला मित्रांनो, त्या बरोबर घराकडे निघत त्याची टायमिंग हो.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे आपण दुपारची रानामध्ये शेळ्या नेल्या, आपला टाईम झाला आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, आपण शेळ्या बांधून टाकल्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.